नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत व्हेज दम बिर्याणी बनवणार आहोत. परफेक्ट biryani राईस कसा शिजवावा आणि भात चिकट न होता दाना दाना मोकळा होण्यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. वेगवेगळ्या प्रकारे biryani बनवल्या जातात. आज तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप भरपूर टिप्स सहित biryani खाताना ताटातील biryani संपेल पण तुमचं कौतुक नाही, इतकी टेस्टी ही biryani बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. बिर्याणीसाठी भाज्या घेतलेल्या आहेत, बघूया. इथं मी छोट्या आकाराचा फ्लावर घेतलेला आहे, साधारण दोन वाट्या असतील. मीडियम साईजचे पीसेस कट करून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर तीन बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत. इथे मी सर्व भाज्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कट करण्याआधी तुम्ही सर्व भाज्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आलं लसूण घेतलेलं आहे, याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. दोन शिमला मिरची कट करून घेतलेल्या आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे. एक गाजर घेतलेला आहे, कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथं वटाणा घेतलेला आहे, हा फ्रेश वटाणा आहे. त्यानंतर एक लिंबू, चार मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, साल काढून आपण कट करून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर बिरिस्ता तयार करणार आहोत. कांदा मधोमध कट करून घ्यायचा आहे आणि कांदा उभा कट न करता आपल्याला आडवा कट करून घ्यायचा आहे. पातळ कट करून घ्यायचा आहे, थिकनेस कॉईनसारखी यायला हवी, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. बघू शकता किती मस्त लेयर्स आलेले आहेत. हाताने सर्व लेयर्स आपल्याला मोकळ्या करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण कांदा फ्राय करतो तेव्हा एकदम सोपं जातं. त्यानंतर कांदा आपण आता फ्राय करून घेऊया. इथं मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. सर्व कांदा मी एकदम फ्राय करून घेणार आहे. बिर्याणीमध्ये सर्वात महत्त्वाचं बिरिस्ता असतो. बिरिस्ता म्हणजे काय, तळलेला ब्राऊन कलरचा कांदा, त्याला बिरिस्ता म्हणतात. तो फार इम्पॉर्टंट असतो, यामुळेच बिर्याणीला एक वेगळीच टेस्ट येते. कांदा आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमवर कांदा तळून घेतला तर तो नरम पडतो आणि पाहिजे तेवढी चव येत नाही आणि कलरसुद्धा नाही. त्यामुळे कांदा आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचा आहे. पूर्णपणे कांदा काढून घ्यायचा आहे आणि एका प्लेटवर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तीन ते चार मिनिटानंतर कांदा व्यवस्थित थंड होईल आणि नंतर तो क्रिस्पी होतो. परफेक्ट बिरिस्ता आपला रेडी झालेला आहे. ज्या तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेतला ते तेल टाकून न देता आपण बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. बिरिस्ता आता आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर सर्व भाज्या आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथं मी एक पाव दही, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर तिखट आहे, एक चमचा धने पावडर, दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये सर्व मसाले एकजीव झाले पाहिजे.
व्यवस्थित फेटून झालेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर आणि तयार केलेला बिरिस्ता यामध्ये घालायचा आहे. बघू शकता किती मस्त क्रिस्पी झालेला आहे. थोडासा बिरिस्ता आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर पुदिना यामध्ये हातानेच तोडून मी घालणार आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर इथं मी दोन चमचे biryani मसाला घालत आहे. इथं मी रेडीमेड biryani मसाला वापरत आहे. तुम्हाला जो biryani मसाला आवडत असेल तो घेऊ शकता. त्यानंतर ज्या तेलामध्ये आपण बिरिस्ता तयार केला म्हणजेच कांदा फ्राय करून घेतला तेच तेल इथं आपण वापरणार आहोत. इथं मी तीन मोठे चमचे तेल घालणार आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये भाज्या घालूया. खरं तर यामध्ये बीन्ससुद्धा घातला जातं, मात्र माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही घातलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून घाला. इथे मी कमीत कमी साहित्यात एकदम परफेक्ट चवीची, हॉटेलपेक्षा पण जबरदस्त चवीची biryani आपण घरच्या घरी तयार करू शकतो. सर्व मसाले आणि भाज्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. आणखी थोडीशी पुदिन्याचे पाने घालणार आहे. मला पुदिना खूप आवडतो त्यामुळे मी इथे जास्तीचाच घातलेला आहे. हिरवी मिरची घालायची आहे. झाकण ठेवून एक तास सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित मुरवत ठेवायच्या आहेत. इथे मी सातशे ग्राम biryani राईस घेतलेला आहे. हलकासा पिवळसर आहे, या टाईपचा राईस आपल्याला घ्यायचा आहे. आता राईस कसा निवडायचा? मार्केटमध्ये biryani राईस मिळतो, जो पिवळसर असतो तो जुना तांदूळ आणि जो पांढरा असतो तो नवीन तांदूळ. आपल्याला पिवळसर तांदूळ निवडायचा आहे. जेवढा जुना तांदूळ असतो तो मस्त मऊ मोकळा आणि शिजवल्यानंतर त्याचा दाणा एकदम लांब होतो, हलका होतो, असा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून त्यानंतर एक तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवला. तांदूळ धुताना आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक तास व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त भिजलेला आहे. त्यानंतर बिर्याणीचा भात कसा शिजवायचा ते बघूया. इथं मी मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला मस्त खडखडून उकळी आलेली आहे. त्यानंतर इथं मी एक चमचा जिरे, दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, एक काळी वेलची, पाच ते सहा मिरे, पाच ते सहा लवंग आणि दोन तमालपत्र घेतलेले आहे. आता ते आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. यामुळे राईसला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर यामध्ये पुदिना घालायचा आहे. इथे तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तीन टेबलस्पून मीठ घालायचं आहे. मीठ हे जास्तीचंच घालायचं आहे. या पाण्यामध्ये आपण मसाले घातल्यामुळे पाण्याचा कलर हा पिवळसर झालेला आहे. तर हा पिवळसरपणा कमी करण्यासाठी इथं आपण अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे भात हा मस्त मोकळा होतो, तो एकमेकांना चिकटत नाही आणि दाना दाना त्याचा मोकळा होतो. यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेलामुळे भात हा चिकट होत नाही आणि मस्त मऊसूद मोकळा शिजून तयार होतो. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला भिजलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळमधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकदम परफेक्ट biryani राईस शिजवायचा असेल तर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे आणि सात ते आठ मिनिट आपल्याला तांदूळ हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भात मस्त मऊसूद मोकळा झालेला आहे. ऐंशी टक्केच आपल्याला शिजवायचा आहे. आता भात परफेक्ट शिजला का नाही ते कसं चेक करायचं, एक भाताचं शीत घ्यायचं आहे, दोन बोटांमध्ये दाबल्यावर त्याचा तुकडा झाला पाहिजे. याचा अर्थ तांदूळ ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेला आहे. इथपर्यंतच आपल्याला तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीवर आपण तांदूळ काढून घेणार आहोत. जर तुम्हाला यामधले खडे मसाले काढून घ्यायचे असतील तर तुम्ही काढू शकता. तुम्ही बघू शकता किती मस्त मौसूद मोकळा biryani राईस शिजलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही राईस शिजवला तर तुमचा सुद्धा राईस एकदम परफेक्ट शिजून तयार होईल. इथे आपला biryani राईस तयार झालेला आहे. त्यानंतर भाज्यासुद्धा मस्त मॅरिनेट झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक तास आपण भाज्या मुरवत ठेवल्या होत्या. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस ऑन करूया आणि त्याच कढईमध्ये भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मिनिट हाय फ्लेमवर भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण व्हेज दम बिर्याणी बनवत असतो तेव्हा भाज्या जास्त शिजवायच्या नसतात. जोपर्यंत मसाले तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण पन्नास टक्केच भाज्या आपल्याला इथं शिजवायच्या असतात. जेव्हा आपण बिर्याणीला दम देतो तेव्हा सुद्धा भाज्या शिजतात. मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. इथं थोडंसं मीठ मी आणखी घातलेलं आहे. इथं मी एक वाटी पाणी घालणार आहे कारण की भाज्या मला ड्राय वाटत आहे. यामध्ये पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जेव्हा आपण biryani बनवतो तेव्हा ग्रेव्ही मस्त लटपटीत पाहिजे, नाहीतर biryani ड्राय होते आणि खाताना पाहिजे तेवढी मजा येत नाही. त्यानंतर झाकण ठेवून मी एक मिनिट वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं भाज्या मस्त शिजलेल्या आहे. पन्नास टक्के भाज्या आपण शिजवून घेतल्या. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. चला तर आपण बिर्याणीला दम देऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला दम द्यायचा आहे त्यामध्ये आधी एक चमचा तेल किंवा तूप घालायचं आहे. त्यानंतर पन्नास टक्के शिजवलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहे. व्यवस्थित पसरवायच्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, पुदिन्याची पाने, बिरिस्ता घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये राईस घालायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मौसूद मोकळा आपला राईस तयार झालेला आहे. हलक्या हाताने आपल्याला राईस पसरवून घ्यायचा आहे. इथे मी हाताने व्यवस्थित राईस पसरवून घेणार आहे. त्यानंतर गरम दुधामध्ये मी सात ते आठ काळ्या केशरच्या घातलेल्या होत्या. केशर दूध यामध्ये घालायचं आहे. केशर दूध घातल्यामुळे राईसला कलर छान येतो आणि टेस्टसुद्धा. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला इथं फूड कलर घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, पुदिन्याचे पाने घालायचे आहेत. त्यानंतर बिरिस्ता घालायचा आहे. त्यानंतर टोमॅटो मी इथं पातळ कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घातलेले आहेत. यामुळे याला मस्त शाही लुक येतो. टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथं मी दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. थोडासा biryani मसाला यामध्ये घालायचा आहे. इथे आपली biryani दम देण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट प्रमाणात आपण घरच्या घरी biryani बनवत आहोत. त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि गॅस ऑन करून तवा ठेवायचा आहे. तव्यावर आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. हे भांडं पूर्ण पॅक असल्यामुळे मी कुठल्याही प्रकारचं याला सील केलेलं नाही. हवं असल्यास तुम्ही मलमलच्या कपड्याने कव्हर करू शकता. सुरुवातीला हाय फ्लेमवर पाच मिनिट आणि नंतर लो फ्लेमवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट व्यवस्थित बिर्याणीला दम द्यायचा आहे. बिर्याणीला मस्त दम बसतोय तोपर्यंत आपण एक सिंपल कोशिंबीर तयार करून घेऊया. कोशिंबीर बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं मी दोन काकडी कट करून घेतलेले आहेत, एक कांदा, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एकदम सिंपल आपण इथं कोशिंबीर बनवत आहोत. आता हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी काकडी आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. हवं असल्यास तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी तीन मोठे चमचे दही घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, जिरेपूड घालायचे आहे आणि थोडासा चाट मसाला घालणार आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली एकदम सिंपल कोशिंबीर तयार झालेली आहे. दम दिल्यानंतर गॅस बंद करायचा, लगेच झाकण उघडून सर्व करायची नाही, चुकीची पद्धत आहे. बिर्याणीला पंधरा ते वीस मिनिट रेस्ट करू द्यायचा. आत खूप स्टीम असते त्यामुळे बिर्याणीचा फ्लेवर हा म्यूट होतो. स्टीम असल्यामुळे बिर्याणीचे फ्लेवर हे दबतात, त्यामुळे बिर्याणीला व्यवस्थित सेटल होऊ द्यायचं. त्यानंतर biryani मस्त सर्व करायची. इथे मी बिर्याणीला मस्त दम दिला, त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटाचा रेस्ट दिला. biryani सर्व करायची पण एक पद्धत असते. सर्वात आधी राईस साईडने सर्व करायचा, मध्येच चमचा घालून सर्व करू नका. biryani सर्व करताना एका साईडने सर्व करा, सर्व मिक्स नका करू, म्हणजे शेवटच्या सर्विंगपर्यंत तीच टेस्ट कायम राहील आणि सर्वांना एकसारखी परफेक्ट चवीची biryani खायला मिळेल. बघू शकता एकदम परफेक्ट चवीची कमी साहित्यामध्ये आपण घरच्या घरी हॉटेलपेक्षा पण जबरदस्त चवीची व्हेज दम बिर्याणी घरी तयार केलेली आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही biryani नक्की ट्राय करा. या पद्धतीने तुम्ही biryani बनवली तर तुम्ही पण अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट व्हेज दम बिर्याणी घरच्या घरी तयार करू शकता. biryani खाताना ताटातील biryani संपेल पण तुमचं कौतुक नाही, इतकी जबरदस्त चवीची ही biryani बनवून तयार होते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.